सूरज चव्हाणला या प्रकरणातून वाचवलं जाते. का पाठीशी घातलं जाते मला माहीत नाही. माझी साठ टक्के दिसण्याची क्षमता कमी झाली.
शेतकरी संघटनेचे पदाधिकारी विजयकुमार घाडगे यांना झालेल्या मारहाण प्रकरणातील अकरा फरार आरोपींपैकी सात जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. या प्रकरणातील मुख्य आरोपी सूरज चव्हाण फरार होता. मारहाण प्रकरणानंतर फरार असलेला सूरज चव्हाण पोलिसांना शरण आलाय. सूरज चव्हाणसह दहा जण पोलिसांच्या ताब्यात होते. सूरज चव्हाण रात्री पोलीस ठाण्यात हजर झाला. त्यानंतर पहाटेच्या सुमारास त्याला जामीनही मंजूर झाला. लातूर पोलिसांनी सूरज चव्हाण यांना पाठीशी घालत कमालीची गुप्तता पाळली होती. सूरज चव्हाण रात्री पोलीस ठाण्यात हजर झाले, नंतर पहाटे जमानत देखील मिळाली. या घटनेनं शेतकरी संघटनेनं संताप व्यक्त केलाय. तर पोलीस सूरज चव्हाणला पाठीशी घालतायत, आता उद्रेक होईल असं विजयकुमार घाडगे यांनी म्हटलंय. गृहमंत्र्यांनी यात लक्ष घालावं, मारणाऱ्यांच्या विरोधात असंघटित गुन्हेगारीची कलम लागू करून कडक शासन करावं अशी विजयकुमार घाडगे यांनी मागणी केली. पोलिसांच्या कार्यपद्धतीवर विजयकुमार घाडगे यांनी प्रश्न उपस्थित केलाय. याबाबत बोलताना विजयकुमार घाडगे म्हणाले, पोलिसांचं म्हणणं आहे तो पहाटे पोलीस स्टेशनमध्ये आला आणि जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे ती पूर्ण करून तो निघून गेला. आम्हाला पोलिसांच्या कार्यपद्धतीवर संशय आहे. इतक्या मोठ्या गुन्ह्यातील आरोपी तुम्ही किरकोळ कलम लावता आणि पहाटे लोक जागे व्हायच्या आधी त्यांना लातूरमधून बाहेर पाठवून देता. हा कोणता प्रकार आहे? तुम्ही चोराला संरक्षण देता ज्यानं गुन्हा केलाय, आमच्यावर प्राणघातक हल्ला केलाय. आमच्या एखाद्या सहकार्याचा किंवा माझा जीव गेला असता, तुम्ही त्याला सोडून देताय. किरकोळ कलम लावलीयत. पानटपरीवरची झालेली भांडणं होती का? ती संपूर्ण महाराष्ट्रानं व्हिडिओ पाहिलाय. माझं गृहमंत्र्यांना आवाहन आहे, गृहमंत्री साहेब यात लक्ष घाला. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना ही गोष्ट आवडलेली नाही. तुम्ही तात्काळ यामध्ये लक्ष घाला. सूरज चव्हाण किंवा त्याचे जे कोणी साथी आहेत त्यांच्यावर संघटित गुन्हेगारीच्या अंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजेत अशी मागणी देखील केली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.